मित्रांनो, एक पाऊल विषमुक्त शेतीकडे या चॅनलवर आपले स्वागत आहे. आणि आज आपण भातापासून कीटकनाशक कसे तयार करायचे ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते आपल्या सर्वांना सांगतो. त्यासाठी लागणार आहे आपल्याला 100 ग्रॅम तांदूळाचा भात, ते तांदूळ कोणतेही असो, कंट्रोलचे असो किंवा कोणतेही तांदूळ असो. त्यानंतर लागणार आहे 100 ग्रॅम गूळ, 100 ग्रॅम मीठ आणि 200 मिली ताक आणि 1 लिटर पाणी आणि एक अशी डबकी आपल्याला लागणार आहे. हे पूर्ण साहित्य आपल्याला लागणार आहे. तर हे कसे तयार करायचे ते आपण पाहून घेऊ. भात हा थंडा करून असा, म्हणजे आपल्या हातालाही थंड गरम लागणार नाही आणि डबकीमध्ये सुद्धा थंडाच टाकायचा आहे. तर मित्रांनो, हे कीटकनाशकाचे काम करते, म्हणजेच अळी मारण्याचं काम. कोणत्याही प्रकारची अळी असली तरी मारते. आणि हे 7 दिवसामध्ये हे पूर्णपणे तयार होते. 7 दिवस आपल्याला हे डबकी पूर्ण एअर पॅक करून ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला सोडायचं आहे त्यामध्ये गूळ. गूळ बारीक करून सोडला तरी चांगला आणि असा खडीही सोडला तरी 7 दिवसामध्ये ते विरघळून जाते. त्यानंतर सोडायचं आपल्याला त्याच्यामध्ये मीठ. मीठ मग ते जाडं असो किंवा आपलं खाण्याचं मीठ असो. त्यानंतर सोडायचं आपल्याला त्यामध्ये ताक. आणि या प्रकारे आपल्याला ते एअर पॅक करून ठेवायचं आहे.
सकाळ संध्याकाळ पूर्णपणे आपल्याला हे रोज संध्याकाळी आपल्याला याला झाकण उघडून याचा एअर काढायचा आणि एअर बंद पुन्हा करून ठेवायचा आहे. 7 दिवसामध्ये हे तयार होते आणि 7 दिवसानंतर आपल्याला प्रतिपंप 100 मिली त्याचा वापर करायचा आहे. कोणत्याही प्रकारची अळी असो, मावा असो, तुमच्या थ्रिप्स असो, पांढरी माशी असो, या सर्वसाठी काम करते. पण सर्वात चांगलं काम म्हणजे याचं अळीनाशकसाठी, अळे आणि अंडे हे पूर्णपणे याचा नाश करते. तर मित्रांनो, 7 दिवसानंतर आपण याला हे औषध कसे तयार झाले आणि 7 दिवसानंतर याचा जे वापर आपण करणार आहोत त्याचा सुद्धा व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळेल.